सोन्या आणि मोन्या दोन भाऊ एकाच वर्गात शिकत होते. शाळेतील मुख्याध्यापकांनी त्यांना ऑफिसमध्ये बोलावले. मुख्याध्यापक, काय रे मोनू, सोनू, तुम्ही तर दोघे सख्खे भाऊ आहे, मग पेपरवर वेगवेगळे नाव का लिहिले आहे? सोन्या, बस काय राव, परत तुम्ही म्हणला असता कॉपी केली म्हणून. जय हो. मुलगा, महाराज, माझं भविष्य सांगता का जरा? ज्योतिष, तुझ्या कुंडलीमध्ये भरपूर पैसे आहेत मुला. मुलगा, महाराज, ते कुंडलीत लिहिलेले पैसे अकाउंटवर ट्रान्सफर करायचे हे तर सांगा. भिकारी, साहेब, खूप भूक लागली आहे, 5 रुपये द्या ना. पुणेकर, 100 रुपयाची नोट आहे, 95 रुपये आहेत का साहेब? भिकारी, हा आहेत साहेब. पुणेकर, हे खरंच अगोदर. पुणेकर, काका, पावशेर रताळे द्या. दुकानदार, पिशवीत देऊ? पुणेकर, नाही नाही, त्या पेनड्राईव्ह आणलाय त्यात रताळे नावाचा फोल्डर बनवा आणि त्यात टाका. नवरा, बापटांच्या नवीन सुनबाईचं नाव काय ठेवलंय? बायको, श्यामला. सावळी आहे ना? नवरा, मग गोरी असती काय गोरीला ठेवलं असतं काय? शिक्षक, भारतातील सर्वात खतरनाक नदी कोणती आहे? गणू, भावना. शिक्षक, कशी? कारण सगळे भावनाच्या जीवात वाहून जातात. लग्नपत्रिकेमध्ये स्पष्टपणे नमूद केले होते, कृपया दारू पिणाऱ्यांनी येऊ नये, आणि नवरदेवच नाही आला. एका वस्तूवर 20% डिस्काउंट असेल तर पाच वस्तू घेतल्या की 100% डिस्काउंट मिळेल का? कसं असते ते? एक प्रश्नाने मला रात्रभर झोप नाही आली. छोटी ABCD आणि मोठ्या ABCDपेक्षा किती वर्षाने लहान आहे? पिंटू. ती समोरच्या बंगल्यात जी नवीन मुलगी राहायला आली ती आम आदमीची मेंबर आहे. बंड्या, तुला कसं माहीत? पिंटू, आज सकाळी मी तिला हात दाखवला तर तिने मला झाडू दाखवला. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.